गद्दारी करण्यासाठी जे जन्माला आलेले आहेत ते खरं जन्माला का आलेत याचाच एक मला प्रश्न पडलेला आहे. म्हणजे महत्वाच्या काळामध्ये, महत्वाच्या क्षणाला, महत्वाच्या आता काहीतरी मिळणार आहे आपल्याला, आता योग्य होऊ शकतं, आता चांगले दिवस येऊ शकतात, असं ज्यावेळेस मनाला वाटतं त्यावेळेस आसपासचा एखादा गद्दार निघतो. आपली पूर्ण माहिती तो कुणाला तरी देत असतो, आपली पूर्ण माहिती तो कुणाला तरी पुरवत असतो, किंवा एखादा शत्रू, एखादं तुमचं माझं पटत नाही म्हणून तुम्ही लगेच माझ्या विरोधात एखादा माणूस फोडणार माझ्यातलाच आणि बरोबर त्याला तुमच्या टोळीमध्ये, कळपामध्ये कॅप्चर करणार आणि मग जे काही संघर्ष आमचा सुरू आहे ते डिस्टर्ब करण्याचं काम करणार. ही जी वृत्ती आहे ही सध्या महाराष्ट्रात प्रचंड फोफावत आहे. म्हणजे जसं माझं स्पष्ट मत आहे, गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय तो पेटून उठत नाही. परंतु गुलाम जर गद्दार करणार असेल, गुलाम जर स्वार्थी असेल, कपटी असेल, तर मग असले गुलाम जन्माला येऊन असेच खपले तरी हरकत नाही, परंतु ते दुसऱ्यासाठी घातकी असतात असं म्हणायला हरकत नाही. आणि तसंही म्हणजे पूर्वीच्या काळापासून आजपर्यंत पाठीत खंजीर खुपसणारे, घात करणारे गद्दार हे वेळोवेळी जन्माला येतात. फक्त ते आपल्याच आसपास का येतात याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. उदाहरण देतो मी, कारण तुम्हाला उदाहरणाशिवाय ते लक्षात येणार नाही. आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे, एकीकडं सरकार पुरस्कृत काही मंडळी मराठा विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध मराठा वाद लावण्याचं त्यांचं त्यांचं षडयंत्र काम सुरू आहे. सरकारच्या विरोधात जे येत आहेत ते तिथंच थोपवण्याचं त्यांचं काम सुरू आहे. दुसऱ्या बाजूला याच आरक्षण चळवळीचा लढा ज्यांनी उभारला आणि त्यांच्या आसपासची जी लोक आहेत त्यांना सुद्धा फोडण्याचा कार्यक्रम सुरू आहे. आणि फोडत असताना चारित्र्याला शिंतोडे उडवणे, चारित्र्य बदनाम करणे, चारित्र्य हनन करणे हे प्रकार सगळीकडे चालतात, इथं सुद्धा सुरू आहेत. एकमेकांविषयी घाणेरडं बोलणं, अरे तुम्ही काय मिळवताय? तुमच्या बदनामीचे, तुमच्या एकतेचे लक्तर तुम्ही वेशीवर टांगताय. चार माध्यमांमध्ये चार बातम्या आल्या म्हणून तुम्ही तुमचं स्वतःचं अस्तित्व विसरताय. तो वाईट आहे, अरे तू तरी कुठं चांगला आहे, हे सांगण्यासाठी हा सगळा षडयंत्राचा प्रकार आहे. म्हणून मी म्हणतोय, माझं कुणाबद्दल काही देणं घेणं नाहीये, मी माणूस म्हणून याच्यासाठी चर्चा करतोय. आमच्या समाज व्यवस्थेला गद्दारांचा शाप का लागला? आमच्या समाज व्यवस्थेमध्ये गद्दारीनं सगळं पोखरून का टाकलं? आमच्या समाज व्यवस्थेला घाणेरड्या लोकांचा सहवास का लाभला? त्याचं कारण सुद्धा आहे.
एखादी चळवळ अशी सहजासहजी नाही मोठी होत. नेतृत्व करणाऱ्यांमध्ये ते गुण असतील तरच ती चळवळ मोठी होते. जे लढा चालवत आले त्यांना विचारा एक एक माणूस कसा जोडावा लागतो, आणि त्यांना हेही विचारा की चारित्र्य कसं जपावं लागतं, एखाद्याला समोरच्याला सन्मान कसा द्यावा लागतो. नुसत्या शिव्यागाळी करून, घाणेरडं बोलून मीच भारी आहे आणि माझ्याशिवाय भारी कुणीच नाही असं म्हणणारे कधीच संपून जातात, कळत सुद्धा नाही. हवेसारखं आहे, कधी हवा अचानक आली आणि कधी हवा निघून गेली हे कळतही नाही आणि दिसतही नाही. तशी सध्याची समाज व्यवस्था आहे. आमचं असं झालंय, आमचं कोणच समजून घ्यायला तयार नाही, आमचं कोणी ऐकून घ्यायला तयार नाही, आमचं कोणी लक्षात ठेवायला तयार नाही. असं ज्या ज्या नेत्यांना वाटतं ते असे भितरून गेलेत. मी पण लगेच मोठा झालो पाहिजे, मला पण लगेच सगळं मिळालं पाहिजे, मी सुद्धा याच्यासारखं भारी करू शकतो. तू त्याचा स्पर्धक ज्या दिवशी होतो त्या दिवशी तू संपतो, हे कळायलाच कुणाला मार्ग नाही. एकदाच तुम्ही लक्षात ठेवा, सगळ्यांपेक्षा भारी आहोत असं ज्यावेळेस तुम्हाला स्वतःला वाटतं त्यावेळेस तुम्ही काहीतरी तुमचं निर्माण करा. दुसऱ्याचं कॉपी पेस्ट करून काही उपयोग होणार नाही. दुसऱ्याचं कॉपी पेस्ट करून जगणारे फार काळ टिकत नाहीत. जे स्वतःचं निर्माण करतात त्याचं कॉपी पेस्ट होतं, लक्षात ठेवा. आज लोकांना तशी गरज आहे. परंतु साहेब एवढे ताकदीनं मोठे लढे केलेले आहेत, साहेब एवढे ताकदीनं लढे मोठे केले जातात, परंतु ते लढे जर बदनाम होत असतील तर त्यापेक्षा दुसरं दुर्दैव काहीही नाही. आणि हे समजण्यासाठी आज समाजामध्ये एखादा लढा मोठा करायचा असेल, उभा करायचा असेल तर तो लढा लोकांसाठी उभा केला गेला पाहिजे. जिथं तुमचा स्वार्थ आडवा येतो, जिथं तुम्हाला 4 रुपये मिळण्याची शक्यता असते, किंवा जिथं तुम्ही स्वतःच्या माणसाला दाबून पायदळी तुडवून वामनासारखे बळीराजावर उभे राहून ज्यावेळेस स्वतःला भारी समजायला लागता त्या दिवशी तुमचं दुकान कधीही बंद पडू शकतं. का तुमचा स्वार्थ तिथं आडवा आलेला असतो. स्वार्थ तुम्हाला स्वस्थ बसू देत नाही. कधी सेटलमेंट करतोय, कधी समाजाला नेऊन विकतोय, कधी मी माझं दुकान लावतोय, असं बऱ्याच जणाला वाटायला लागलंय आणि म्हणून घात होतोय. रोज माध्यम बघा, एखादा प्रामाणिक माणूस पोट तिडकीनं लढतोय, त्याचा उद्देश हा समाज हित असतो, त्याचा ही उद्देश आणि हित समोरच्याचं भलं व्हावं म्हणून असतो. पण आता तो ज्या वेळेस टीकेचा धनी व्हायला लागतो त्याच्या चुका शोधल्या जातात. तो असा आहे, तो तसा आहे, तो असं करतो, तो तसा करतो, तो असा आहे, म्हणजे विरोधक तयार केले जात आहेत. सध्या राजव्यवस्थेमध्ये, राजकीय परिस्थितीमध्ये, समाजव्यवस्थेमध्ये विरोधकांच्या टोळ्या उभा केल्या जात आहेत आणि ते तुमच्यावर अशा इंजेक्शन मारून सोडल्या जात आहेत. ते अजिबात परिणामांची तमा बाळगायला तयार नाही, तुमची समाजाची काळजी तयार करायला तयार नाही. आपलीच बदनामी होते हे अजून गद्दारांना लक्षात येत नाही. गद्दार ते आहेत जे जे आपल्या समाजाविषयी, नेत्याविषयी, विचारांविषयी, लोकांविषयी घात करण्याची भावना ठेवतात, उद्देश ठेवतात, तेच गद्दार आहेत. बाकी दुसरं असं काही नाही. गद्दारीची संकल्पना तुम्ही आम्ही जन्माला घालतोय का तुमचा माझा स्वार्थ तिथं आडवा येतोय. अशी ती लोक आहेत जी पाठीत खंजीर खुपसायला जन्माला आलेली आहेत. ती फक्त आपल्या इथंच जन्माला आली नाहीत, जगाच्या पाठीवर सगळीकडे आहेत. अशा लोकांपासून सावध राहावं एवढंच माझं मत आहे. कारण प्रसिद्धीसाठी एखाद्यावर काहीतरी घाणेरडी टीका करत बसण्यापेक्षा त्याच प्रसिद्धीचा योग्य वापर करून लोकप्रबोधन जर करता आलं तर लोक अशा खोटारड्या लोकांच्या पाठीमागे लागणार नाहीत आणि चांगल्या लोकांना एकटं पाडणार नाहीत, हे समजून घेतलं पाहिजे. हजारो लाखो लोक ज्यावेळेस एका व्यक्तीच्या पाठीशी उभे राहतात त्यावेळेस त्या माणसाने तेवढा विश्वास संपादित केलेला असतो. तुमच्या मागं ज्यावेळेस तुम्ही टीका करता, पाठीमागं वळून बघा किती लोक तुमच्या सोबत आहेत. याचा अर्थ तुम्ही अगोदर सोबत होता, तुमचं मन दुखवलं म्हणून तुम्ही बाजूला गेले, याचा अर्थ तुम्ही कायमस्वरूपी त्यांच्या विरोधात नव्हते. आम्हाला विचारा प्रवाहाच्या विरुद्ध कसं लढायचं असतं. प्रवाह तोच असतो जो सोबत सगळ्यांना घेऊन जातो आणि प्रवाहाच्या विरोधात तोच पोहतो, तोच उतरतो जो स्वतःच काहीतरी निर्माण करतो. गद्दार किंवा टीका करणारे किंवा घाणेरडी भाषा बोलणारे किंवा सूड भावनेतून सुपाऱ्या घेऊन बोलणारे हे प्रवाहाच्या विरुद्ध नसतात. ते प्रवाहाच्या कडेला उभे राहून फक्त स्वतः आम्ही किती शहाणे आहेत आणि तुम्ही किती वाईट आहेत ते फक्त तुमचा तमाशा पाहत असतात. अशाही लोकांपासून सावध राहिलं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण समाजामध्ये जी लोक तुम्हाला पाहतात, आमचे जेवढे बांधव आहेत, माता भगिनी आहेत, जे तुमच्या प्रवाहामध्ये नाहीत सुद्धा, परंतु तुम्हाला घरात बसून लांबून एकतर्फी पाठिंबा देतात, त्यांचा बुद्धिभेद सुद्धा केला जातोय. जी लोक सोबत आहेत तीच सोबत असतात असं नाही, जे अदृश्य असतात, जे लांब असतात, जे म्हणजे लांब बसून पाठिंबा देतात, यांची संख्या हजारो लाखो करोडोत आहे. त्यांची दिशाभूल करण्यासाठी हे सगळं कांड रचलं जातं, हे फक्त लक्षात ठेवा.
आणि वाईट लोकांपासून जेवढं लांब राहू तेवढा तुमचा प्रवास चांगला असतो. चोरांपासून सावध राहा तरच तुमचं सगळं धन सुरक्षित राहू शकतं. तसंच विचारांचं सुद्धा झालंय. घाणेरड्या रिमिक्स कॅसेट पासून सावध राहा तरच तुमची कोरी कॅसेट व्यवस्थित वाजेल. हेच मला या माध्यमातून सांगायचंय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.